दूर होतील, हा आशीर्वाद आहे. चला आता तिसरं ज्योतिर्लिंग तुम्हाला सांगतो, उज्जैन्य महाकालम. आता उज्जैन या ठिकाणी भगवंत कसे आले, शिवजी कसे आले? अवंतिक नगरी रम्या मुक्तिदा सर्वदेहिनाम शिवप्रिया महापुण्या वर्तते लोक पावनी. तत्रासीद ब्राह्मणो श्रेष्ठ शुभ कर्म परायणाः देवा वेदाध्ययन करताच वेद कर्मरत सदा. पूर्वी उज्जैन म्हणजे त्या उज्जैनीला नाव आहे अवंतिका. त्या अवंतिका नगरीमध्ये धर्मानं चालणारा एक ब्राह्मण होऊन गेलेला होता पहा, आणि तो धर्मानं चालायचा. आणि प्रसंग असा झाला की त्याच्या पोटी चार मुलं जन्माला आले. त्या चार मुलांची नावं देवप्रिय, मेधाप्रिय, सुकृत आणि सुव्रत. हे त्या ब्राह्मणाच्या पोटी चार मुलं. आणि तुम्हाला सांगतो, पोरं सुद्धा नीट वागायचे पहा, व्यवस्थित. आपण जर धर्मानं वागलो तर आपली मुलं सुद्धा धर्मानंच वागतात, संस्कार होतात ना. आपण चांगलं वागलो की पोरंही चांगलेच वागणार. बरं, ते नीती धर्मानं वागणारे होते आणि त्यामुळे काय झालं माहिती का, पुण्याचा साठा वाढू लागला. एक लक्षात असू द्या, तुम्ही नीती धर्माने वागा, तुम्हालाच त्रास आहे. पण याच्या पुढचं मला बोलायचंय, घाबरू नका. त्रास आहे म्हणजे घाबरू नका. तुम्ही नीती धर्माने वागला, तुम्हाला त्रास आहे हे मान्य आहे, पण शेवटी शेवटच्या क्षणी विजय तुमचाच आहे. सत्य परेशान होत आहे लेकिन पराभूत नाही म्हणतो ना आपण. आणि शिवजींचा नियम आहे, जो मेरे काम पर मैं उसके काम पर. जो माझ्या नामस्मरणामध्ये आहे मैं उसके काम पर, जो अपने काम पर मैं अपने धाम पर. तू तुझ्या कामामध्ये संसारामध्ये गुंग झालाय ना, मग मला काय, मी माझ्या कैलास पर्वतावरती. म्हणून नियमच आहे की त्याच्या शरणागतीला जा. शरण कोणालाच जाऊ नका, फक्त देवाधिकांना शरण जा. तुम्हाला जो देव आवडतो त्याची भक्ती करा, असं काही नाही. नीती धर्मानं वागणारे हे चार मुलं, देवप्रिय, मेधाप्रिय, सुकृत, सुव्रत. पण प्रसंग असा झाला की त्या काळी दैत्य मंडळी आले, ते दैत्य मंडळी त्रास देऊ लागले ब्राह्मणाच्या पोरायला, हे त्रास देऊ लागले. जो व्यक्ती नीती धर्मानं वागतो त्याला त्रास असतो, मी बोललोय ना तुम्हाला. म्हणून हे पूर्वीपासून हे सगळं, हे आताच असं काही नाहीये. सोन्यालाच तापवल्या जातं, ऐकताय ना तुम्ही? जो नीती धर्माने वागतो की नाही त्यालाच तापवल्या जातं. लोखंडाला तापवलेलं कुठं पाहिलंय का? नाही, तापवतात लोखंडाला, पण त्याला फार वितळायला फार वेळ लागतो. पण सोन्याला थोडासा डाग दिला की लगेच वितळल्या जातं पहा. म्हणून सोन्यालाच तापवल्या जातं. सांगण्याचा मुद्दा, जो धार्मिक गोष्टीनं कोणी असू दे आपल्या हिंदू धर्मामध्ये एखादा व्यक्ती धर्मानं वागत असेल तर त्याला त्रास आहे.
आता ज्यावेळेस हे पाहिलं प्रत्यक्ष शिवशंकराने, आणि एक दिवस हे दैत्य मंडळी त्या चार ब्राह्मणाच्या पोरांना त्रास देण्यासाठी आले आणि त्याच ठिकाणी एक खोल खड्डा निर्माण झाला. या बाबाजी या, एक खोल खड्डा निर्माण झाला आणि त्या खोल खड्ड्यामध्ये तुम्ही आजही जरी तुम्ही मूर्ती जर पाहिली उज्जैनला गेल्यानंतर तर तो असा खड्ड्यामध्ये पहा, तुम्ही जाऊन बघा एकदा, खड्ड्यामध्ये शिवशंभू. या
कैलाश के निवासी नमो बार बार हूँ, नमो बार बार हूँ, आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू, आयो शरण तिहारी भोले तार तार तो.
या या बाबाजी. कैलास के निवासी तुम्हें बार बार हो, बार बार आयो शरण तुम्हारे मैं तार तार.
कैलाश के निवासी नमो बार बार हूँ, नमो बार बार हूँ, आयो शरण तिहारी बोले तार तार तो.
बाबाजींचं स्वागत करावं. जय हो, जय हो.
खाना क्या करूं मेरा खो का ढेर का, चपटी बबूत में खजाना कुबेर का.
ये गंगाधर मुक्ति द्वार ओंकार तू, ओंकार तू, आयो शरण तिहारी बोले तार तार तू, आयो शरण तिहारी बोले तार तार तू. कैलास के निवासी ओ, कैलास के निवासी नमो बार बार हो, नमो बार बार हो, आयो शरण तिहारी बोले तार तार तू, तार तार तू, बोले तार तार तू.
कैलास के निवासी तुम्हें बार बार हो, बार बार हो, आयो शरण तुम्हारे मुझे तार तार तू, आयो शरण तुम्हारे तार तार तू, आयो शरण तुम्हारे मुझे तार तार तू,
आयो शरण तिहारी
तार तार, आयो शरण तुम्हारे तार तार.
तार तार.
आजही अवंतिका नगरीमध्ये जर आपण गेलो तर त्या अवंतिका नगरीमध्ये उज्जैनमध्ये गेल्यानंतर जे शिवशंभूची मूर्ती आहे ती आजही खड्ड्यामध्ये आहे. कारण तिथे प्रभू प्रगट झाले, भला मोठा खड्डा निर्माण झाला होता आणि शिवशंकराने या दैत्यांना मारलेलं होतं आणि धर्माचं रक्षण म्हणजे तिथल्या धर्मानं वागणाऱ्या सगळ्या भक्तांचं रक्षण प्रभूनं केलेलं होतं. संकट दूर होत असतं. पहा, कुठलंही संकट येऊ द्या, ते संकट दूर होत असतं.